दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी आता काही अटी शर्तींची चर्चा असल्याचं समोर आलंय. आम्ही एनडीए सोबतच राहणार आहोत, त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला भाजपसोबत येणं मान्य आहे का असा सवाल अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलाय. तर अजितदादांच्याच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ आमदार धर्मरावबाबा अत्राम यांनीही विलिनीकरणानंतर जबाबदाऱ्यांबाबत भाष्य केलंय.
एनडीएमध्ये आहोत. मी वारंवार यापूर्वी सुद्धा गेले वर्षभर स्पष्ट करत आलो की एनडीएमध्ये आमचा सहभाग कालही होता, आजही आहे आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा राहणार आहे. ज्यांना एनडीएमध्ये म्हणजे भाजपबरोबर यायचं आहे त्यांनी त्यांचा विचार स्पष्ट करावा आणि मग त्यानंतरचं जे काय असेल त्या बाबतीमध्ये चर्चा होऊ शकेल.
पहिल्यापासूनच माझं मत होतं की सगळे एकत्रित झाले पाहिजे आणि एकत्रित झालं असता तर मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये तयार झालं असतं. दादांच्या नंतर आता ताई आता उपमुख्यमंत्री झाले, तर त्यांच्या हातामध्ये पक्षाचा सूत्र दिला पाहिजे असं माझं तरी मत आहे. पहिले तर आपण एकत्रित होणं हा गरजेचं आहे. एकत्रित झाल्यानंतर जर तरच्या गोष्टी आपण करता येईल, कारण की आता आपण बोलून काय फायदा नाही की कोण कुठे बसलं पाहिजे, तर ॲडजस्टमेंट होईल, कोण कुठे गेलं पाहिजे, काय गेलं पाहिजे, कारण की ते त्या दृष्टिकोनातूनच विचार होईल.